ढवळेश्वर येथील शेतकरी चंद्रकांत जगन्नाथ भगत यांनी रामचंद्र जयवंत देशमुख व त्यांच्या कुटुंबाकडून होणाऱ्या मानसिक शारीरिक त्रासाला कंटाळून न्याय मागण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण विटा तहसील कार्यालयासमोर केले आहे. देशमुख कुटुंबीय चंद्रकांत भगत यांना शेती करू देत नाहीत, त्यामुळे त्यांचे न भरून निघणारे नुकसान झाले आहे. त्यांच्या आईचा शारीरिक मानसिक छळ केला जात आहे. पोलिसात तक्रार केली असता पोलीस कारवाई करत नाहीत. देशमुख कुटुंबीय जमिनीमध्ये घुसखोरी करून हद्दीचे दगड काढणे, बांध फोडणे अशा प्रकारचा नाहक त्रास देत आहेत. त्यामुळे चंद्रकांत भगत यांनी आपल्या जीवाला धोका असून शासनाकडे संरक्षण मिळावे अशी मागणी केली आहे. काय म्हणाले ते पाहूयात.
नमस्कार, मी चंद्रकांत जगन्नाथ भगत, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, राहणार ढवळेश्वर. ते माझ्या आजीचे मला जमीन लेखी वारस मिळालेले माझ्या आईला मावशासने. तर शेजारी दक्षिणकडला शेजारी मला त्रास वारंवार देत आहे किंवा कोणाची धमकी, जमिनीचे दगड उपटून टाकला आणि जमीन रेटारेटी बांध फोडणं, परत शिवीगाळ करणं, कशा काहीतरी कारणावरून शिवीगाळ, मारामारी आणि कुणाची धमकी, जास्त करून शिवीगाळ करून जिथं घावल तिथं खून करणार आहे हे आणि आईला मारा, मला मारणे, बहिणीला मारणे, सगळ्यासनी मारामारी खेळून की आम्हासनी जमीन विकत मागितलेली जमीन आम्ही विकत दिली नाही त्याला, म्हणून तो जास्त आम्हासनी छळ करत आहे. कुणाची धमकी की गाव सोडून जावा, त्याने जास्त छळ केला आहे. तरी पोलीस स्टेशनला आम्ही कंप्लेंट केली, तरी कंप्लेंट 4-5 झाल्या कंप्लेंट केली. पहिल्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली तर खून करणार आहे म्हणून धमकी दिली, जीव मारणार आहे, तरी तिने पोलीस स्टेशनला कारवाई केली नाही. परत 3-4 वेळा कंप्लेंट केल्या पोलीस स्टेशनने तरी दखल केली नाही. आता 14/8ला निवेदन दिलं, असं असं करणार आहे. 14 तारखेपासून त्यांनी दखल घेतलेली नाही. रात्री आम्हासनी रात्री काल बोलवलेलं की उपोषणला बसू नका आणि ते का त्यांच्यावर कारवाई करत नाही, आम्हासनी न्याय मिळवून देत नाही.
तहसीलदारांनी तुमच्या उपोषणाला भेट दिली का?
तहसीलदारांनी भेट दिली, त्याने सांगितले शुक्रवारी आम्ही स्थळ पाहणीसाठी येतो. इतर पोलीस स्टेशनचं आहे ते पोलीस स्टेशनला घेऊन त्यासनी बोलवून घेऊन हे करतो बोलले, पण ते त्यांच्यावर गुन्हा दाखल करत नाही, ते आम्हासनी हे करत नाही, करतो म्हणत नाही ते.